आई आली पण चालली पण. म्हणलं रात दोन दिवस.
आता काय करतो बाबा?
राहू दे, नका रडू तुम्ही, रडू नका.
हा.
कांदे वाट बघतात घरी.
येईन येईन, मी राहायला येईन.
नाही नाही, मला तुझ्याकडून झुंबा डान्स करून घ्यायचा होता, बाकी काय नाही.
हे बाबा, म्हणून राहून यायचं होतं.
तुला बस, तुला बारीक करून सोडायचं होतं मला इथं.
मग काय, म्हणजे चांगलं आहे काय मग ठेवी ठेव कर बारीक.
तुला नाही नाही, आपल्याला फ्लॅट घ्यायचा होता बाराव्या मजल्यावर आणि लिफ्ट टाकायची बंद करून.
हा, म्हणजे मला थांबायला लावायचं का इतक्यावर?
<laughs>
परत यायचीच नाही मग मी.
त्यांचं तर आता आता जर अं, त्या आळंदीला पाय पाय गेले असते तर असंच व्यायाम झाला असता.
हम्म. संदीपकडे कोणतरी लक्ष द्या.
देवाला काहीतरी मागा बाबा.
हा.
सगळीजण चालले देवाला जाऊन.
ए, माझ्यासाठी काहीतरी मागा.
नाही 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 नाही. तुमचेच पडू द्या मला.
नको आहे माझ्या, नको, आपण सारखंच येतं.
चला चला चला, उशीर झाला.
हा, आता मला पुढे द्या पाय.
नको माझ्या.
राहू द्या, राहू द्या.
तू माझ्या पडायचं असतं.
ते हाडकांचं आहे बाय.
ते काय माझं.
ही दोन्ही कधी सुधारणार नाही तर. आणि ते आणलंय बघा, फेकून नका देऊ, खा करून खा भाजी पाल्या लय लय मोठे.
करतात ना.
आता आणलंय न दे टाकून.
हा,
त्या कचरा कोंडी टाकून.
तिथं खाती ना.
पिलू, बॅग परत घे ना एखादी.
नाही, खरं तर आताच पाहिजे होत्या इथं या सगळ्यांना. माग सुयश, आदित्य ते सगळे होते ना गलवाल्याला, त्यावेळेस पाहिजे होत्या आत्या.
सरळ सरळ काय.
त्या आजीला पण सुधरव जरा.
नाही तर आणायचं ते कोण मागं म्हणायचं दे इकडं.
आम्ही कोणी लाईट फॅन चालू ठेवला ना, त्या लगेच काहीतरी काम लावायचो.
म्हणजे लाईट बिल जास्त येतं ना,
बॅग घ्यायची तुला एखादी पिलू?
हा,
ही बाथरूम मध्ये गेले ना, दिवस दिवस लाईट ठेवा चालू, फॅन चालू.
बॅग घ्यायची का बॅग? असली बॅग घ्यायची का तुला एखादी?
नाही, बेल्ट घे.
बेल्ट.
चला.
चला.
बेल्ट नाही का तुला?
आई परत का येशील आता?
तू बोलिलं की लगेच.
उद्याच आहे मग.
उद्या मला धरतो.
इथं आपण इथं आपण एक तो को मोकळा आहे, आपण वाटेने करू दोघं.
लय लय काम करा, लय काम करा, मग येईन मी.
<laughs> गायत्रीला काय बोलायचे दोन शब्द? नीट ठेवू, नीट खायला कर, पोरं वाळून गेले.
नाही
मी वाळून गेले ना.
नाही, वाळून नाही गेले.
<laughs>
खा, काम करा आणि खा बी.
मला बी सांगा दोन चार शब्द.
हा, त्याला सांग शब्द काय दोन ते.
काम करा ध्यान देऊन. आपण लो- लोकांच्या गावात आलो.
हा,
लोकांच्या गावात आल्यावर काय करावं लागतं?
काय करावं लागतं?
ध्यान देऊन काम करावं लागतं.
लय काम करावं लागतं, ध्यान देऊन काम करावं लागतं, मोठं व्हायचं असतं.
बरं.
ते बघितलं का बाबा कुठे गेलाय?
आयला तो काय कामच करतोय, <laughs> त्याचं काम वेगळं, आपलं काम आपण त्याच्यावर करायला लागलो.
तुम्ही बघा त्याची उंची किती आहे.
नाही पण किती उंच गेलाय बघ ना.
हा, बरं जा, बाय बाय.
चला, बाय बाय, या तुम्ही पण.
मी पण आलो मंदिरात.
हा, या.
गायत्री तू पुढे बसली असती, मी त्याला घेऊन गेलो असतो गाडी माया.
नाही ना गं.
बर बर, जावा.
त्यासाठी उय्या.
सापडलो आम्ही.
<laughs> तुमच्या पुढंच आहे मी.
मी काल ती
मोबाईल बघू दे एक मिनिट. अगं मला बघू दे की एक मिनिट.
फोटो नाही काढायचा, फोटो नाही, फोटो बिटो काय नाही झालं भाई. आले एकच मिनिटात बोंबळलं मला.
त्याने ही नाही लावला आधी थोडस, ती नीट नाही ना राहिला अष्टगंधन ती बुक्का.
काय
तिरका झालाय तिरका.
ते म्हणजे कसं,
अष्टगंध इकडे घेतलाय त्यांनी.
हा ते त्या आधी काय म्हणतात, अं, काय ती लावतो ती, त्याचा टिपका लावायचा, मग ती राहते ना व्यवस्थित. हम्म, झालं का?
ते मंदिर बुडलं होतं पाण्यात, पुलाला पाणी लागलं होतं.
आणि दाखवली आळंदी.
नाना नाही पहिल्यांदाच माझ्याकडे आले होते आळंदीला दर्शन करण्यासाठी. आता त्यांचं दर्शन झालेलं आहे, आता ते वापस चाललेले आहेत. का चालत नाना, तुम्हाला एवढी काय घाई आहे?
जय हरी माऊली. त्याचं असं आहे, माझं घर तिकडे आहे आणि तुझं इथे आहे.
हा हा
ज्याच्याच घर ज्यात्याने सांभाळायचं असतं.
बरं, अजून
माऊली तुम्ही सुद्धा सांगा यांना की ज्याच्याच घर ज्याच्यानी सांभाळायचं असतं.
म्हणजे बरं ठीक आहे, जाऊ दे, असू दे, तुमचं म्हणणं आहे ती आपण करू, सांभाळायचं आता काय करा.
काय हो सांभाळावं लागतं.
हा बरं, केव्हा येतात पुन्हा आता?
आता पुन्हा आता आम्ही दोघंच येणार.
बरोबर, निवांत या जरा,
तो हा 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 झोप बिप टाकली ना येणार.
आलं
निवांत आहे, काय टेन्शन नाही.
एक दिवस तरी राहणार आहे.
हा तुम्ही लय काय काय चला ना आला, जाऊ बस,
ए यार बसा की.
चला चला चला
कोण चाल?
जाऊ का ना आम्ही आता जाऊ का?
हा जा.
त्याला जरा काही जातो आम्ही.
हा जाऊन जाय पुढे जरा खालचा जीवाला.
हा जातो ना तो <laughs> जीवाला ना
हा हा
पैसे आहेत का नाना माझ्याकडे? नेमकंच नाही तर
दे ना नानाला थोडस.
नाना देणार आहेत मला.
ना ना तसलं नाही लाड करायचा आता.
<laughs>
हा
हो जरा माझे द्यायचे दिवस आहेत, पण मी अजून द्यायला अजून नाही एवढं.
तरी राहून दे. हा.
नाही नाही राहू दे ना.
नको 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 ना नाना, बसा बसा या. <laughs> ते कायम देते आलं की
नाही नाही.
नको जाऊ का नाना, त्याला काय जरा.